त्यांना ते इतमाम दिला जाणार आहे हा तर तिकडची जागा मोकळी सोडायची आपल्याला ठीक आहे हो हा पायाच्या ठिकाणी

काय सांगाल मॅडम आपल्या आपण लुटारूंना पकडलेला आहे कशा पद्धतीने त्यांनी केलं केलं होतं दिनांक तीनच्या च्या नाईट एक मुलगा जो आहे म्हणजे इथे गरुड झेपी अकॅडमी मध्ये तो शिकायला आहे आणि आर्मीची जी आहे नर्स नर्सिंगची आर्मी ची, नर, नर्स, नर्सिंग ची, ची एक्झाम तो द्यायला गेला होता आणि नाशिकहून तो ट्रेननी आला ट्रेननी आल्यानंतर तो पाई बाबा जाणार होता आणि तिकडून गरुड झेप अकॅडमीला जाणार होता तर तो, तो आरटीओच्या समोरून जेव्हा जात होता आरटीओ ऑफिसच्या समोरून तर समोरून एक बाईक बुलेट बाईकवर तीन मुलं आले आणि त्यातल्या एकाने त्याला विचारलं की मला जे आहे तुझ्या फोनवरून फोन लावू दे म्हणून तर त्याला लक्षात आलं की तीन तीन पोरं जे आहेत माझ्या समोर येऊन मला इथे थांबवतात आणि हे करतात तर त्याने त्याच्या ते हातात फोन दिला नाही फोन दिला नाही म्हणून त्यातले मागचे जे आहे ते दोघं उतरले एकाने जे आहे फोन हिसकावून घेऊन टाकला त्याच्यानंतर एकानी जो आहे ता त्याची बॅग उघडली त्याच्या पाठीला जे सॅक लावलेली होती तर आणि त्या सॅक मधून दहा हजार रुपये काढून घेतले आणि एकाने त्याच्याजवळ जो, जो चाकू होता तो तो पर्यंत दाखवला आहे आरडाओरडा करू नये वगैरे हो म्हणून आणि अशा पद्धतीने त्याला लुटलं त्यांनी आणि ते निघून गेले मग हा पोरगा जो आहे तो खूप घाबरून गेला त्यांच्याकडे बुलेट होती ते सगळे म्हणजे गाडी फास्ट चालू होती निघून गेले त्याच्यामध्ये मग तो रात्रीला खूप घाबरला तो लगेच पोलीस स्टेशनला आला नाही एक सकाळी सकाळी थोडासा तो आल्यानंतर मग आम्हाला ते कळालं की असं काही त्याच्यासोबत झालं वगैरे म्हणून की लगेच आपण तपास सुरू केला तपास सुरू केल्यानंतर काही फुटेज वगैरे बघण्यात आले फुटेज बघितल्यानंतर ज्या ठिकाणी हे झालं तर काही कॅमेरेमध्ये आले नव्हते इन्सिडेंट झालेला पण रिव्हर्स फुटेज वगैरे चेक केल्यानंतर काही ठिकाणी आम्हाला ती बुलेट्स वगैरे दिसली त्यावरून थोडसी काही गेस वगैरे आला आणि त्या लोक मुलांचे चेहरे वगैरे थोडेसे लक्षात आले या मुलाने गाडीचा नंबर पण पूर्ण व्यवस्थित बघितला नव्हता पण नंतर ते थोडं थोडं त्याच्या लक्षात आलं तर त्या नंबरवरून नंबर, नंबर पण आपण काढला गाडीचा आणि त्याने मुलांचे शर्टाचे कलर वगैरे सांगितले होते की एकाचा थोडा पिवसर कलरचा शर्ट होता एकाचा व्हाईट कलरचा होता आणि एकाचा निळा कलरचा वगैरे शर्ट होता असा तर त्या पद्धतीने थोडंसं फुटेजवरून जो गेस मिळाला त्यानुसार आपण तपासाची दिशा ठरवली तर जे आहेत काही माहिती मिळाल्याने गंगापूर तालुक्यामध्ये गेलं होतं तिकडे आणि पैठण तालुक्यामध्ये पण जाऊन थोडीशी चौकशी केली रागा हे कमळापूर म्हणून एक गाव